बोरीवली पूर्व येथील पाटीदार हॉल नॅन्सी कॉलनी येथे छत्री रंगवा ही कार्यशाळा घेण्यात आली. विधानसभा संघटक आणि माजी नगरसेवक भास्कर खुरसंगे यांनी या कार्यशाळेचे आयोजन केले होते.
हा जो आज जो अम्ब्रेला पेंटिंग कार्यशाळा घेतलेली आहे त्याचा उद्दिष्ट असा आहे की विद्यार्थ्यांना पावसाची आवड निर्माण व्हावी आणि वेगळं काहीतरी अचिव्हमेंट त्याच्यातून निर्माण करता यावं, त्यांना पेंटिंगमधून आपल्या भावना व्यक्त करता याव्या. ती छत्री ते स्वतः वापरणार आहे, त्याच्यामुळे ती त्यांनी भावना जी त्यांनी उत्पन्न झालेली आहे मनामध्ये ती त्यांच्याबरोबर राहील आणि त्याची ती आठवण म्हणून राहील, ती त्यांना प्रेरित करेल की त्यांची जी संकल्पना आहे ती त्यांच्या मनातून त्यांच्या हातातून त्या छत्रीवर उमटेल. आणि अशा प्रकारे एक वेगळं काहीतरी करायचं होतं म्हणून आज आम्ही हा अम्ब्रेला पेंटिंग कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे आणि जवळजवळ 100पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभागी घेतले आहेत. सिनियर सिटीजन पण आहेत त्याच्यामध्ये, त्यांनी आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आणि त्यांच्या कलेला कुठेतरी वाव देण्यासाठी ते आज या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्हाला आनंद वाटतो की त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, त्यांची कला त्याच्यातून बाहेर आलेली आहे आणि त्या छत्रीवर उमटलेली आहे आणि ती छत्री ते घेऊन फिरणार आहेत. एक वेगळं काहीतरी करण्याचं आम्ही साध्य करायचं होतं आणि ते आमचं साध्य झालेलं आहे.
पाऊस आल्यानंतर जो आनंद होतो त्याबरोबर ती छत्री वापरताना मी स्वतः रंगवलेली छत्री आहे आणि ती छत्री 100% वापरणारच, ती वर्षभर वापरणार, कदाचित तो ठेवून पुढच्या वर्षी पण वापरणार, ही एक आठवण असेल त्याच्यासाठी. आणि अशी आठवणीत राहणारे क्षण हे जमा करायचे असतात आपण. आज आपल्या येथील भास्कर दादा खुरसुंगे यांनी या गावी फार मोठा सहभाग घेतला आणि हे इथे भरवलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि या मुलांना जो आनंद मिळतोय, त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो आनंद टिपण्यात खरी मजा आहे असं.
हॅलो, माझं नाव सिया सूरज मांजरेकर. भास्कर दादांनी आज जो प्रोग्राम केला आहे तो मला खूप आवडला आहे. इकडे शाळेतली मुलं सगळी खूप आनंदाने पेंटिंग करत आहेत. सगळ्यांनी खूप छान पेंटिंग केलेली आहे. खूप छान वाटते. भास्कर दादा दरवेळेला एवढे चांगले प्रोग्राम घेत असतात. त्यांनी गेल्या वर्षी पण एक नेल आर्टचा प्रोग्राम घेतलेला, सगळ्यांनी पार्टिसिपेट केलेलं. प्राइजेस पण खूप सुंदर देतात ते.